फडणवीसांच्या ड्रीम प्रोजेक्टला अजितदादांचा बूस्टर. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहताय Galli Te Delhi. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून पुण्याकडे विशेष लक्ष देत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजेच एम एस आर डी सीने रिंग रोड प्रस्तावित केलाय. या प्रकल्पामुळे पुण्याच्या अर्थव्यवस्थेत आमूलाग्र बदल होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस नेहमी सांगतात.
येत्या काळामध्ये विशेषतः पुण्याचा जो आउटर रिंग रोड आहे, जो खऱ्या अर्थानं पुण्याच्या ट्रॅफिकचा आणि पुण्याच्या आसपासचा ट्रॅफिकचा प्रश्न संपवणार आहे.
त्यांच्या या ड्रीम प्रोजेक्टला उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री ajit pawar यांनी अर्थसंकल्पातून बूस्ट दिलाय. पूर्व मार्गाच्या भूसंपादनासाठी रस्ते महामंडळाला निधीची गरज होती. त्यानुसार महामंडळाने राज्य सरकारकडे निधीची मागणी केली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री पवार यांनी मंगळवारी सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पात रिंग रोडच्या भूसंपादनासाठी तब्बल दहा हजार पाचशे एकोणवीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे पूर्व मार्गाच्या भूसंपादनाचा मार्ग आता मोकळा झालाय.
या आउटर रिंग रोडचं काम देखील आता आम्ही वेगाने हातामध्ये घेतो आहोत. याच्या लँड ॲक्विजिशन करता देखील मोठ्या प्रमाणात पैसा लागणार आहे. म्हणजे याच्या लँड ॲक्विजिशनच कदाचित दहा ते पंधरा हजार कोटी रुपये नुसत्या लँड ॲक्विजिशनला लागतील. पण तरी देखील मुख्यमंत्र्यांनी आणि मी हा निर्णय केला की आपण हे केलं पाहिजे, कारण पुण्याची सगळी पुढची ग्रोथ ही या आउटर रिंग रोडवरच त्या ठिकाणी डिपेंडंट आहे.